नमस्कार मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये पंधरा जूनपासून एक राज्य एक गणवेश लागू. मुलां मुलींसाठी कोणत्या दिवशी कोणता गणवेश असणार आहेत याची नियमावली जाहीर झाली आहे. या संदर्भामध्ये दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलां मुलींसाठी मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. याच संदर्भामध्ये आज आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपणापर्यंत सर्वप्रथम भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेचा लाभ शासनाच्या वतीने देण्यात येत आहे. त्यासाठी सर्व शाळांमध्ये स्थानिक महिला बचत गटामार्फत शिलाई करून एकसमान एक रंगाचे दोन गणवेश उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. एकसमान एक रंगाचा दर्जेदार गणवेश शासन स्तरावरून उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर आता पाहूया इयत्ता पहिली ते इयत्ता चौथी मुलींसाठी कशा पद्धतीचा गणवेश असणार आहे. नियमित गणवेश सोमवार, बुधवार व शुक्रवार रंगाच्या बाह्या असलेल्या गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक. स्काउट व गाईड गणवेश मंगळवार, गुरुवार व शनिवार गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. इयत्ता पाचवीसाठी मुलींसाठी नियमित गणवेश सोमवार, बुधवार व शुक्रवार आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट. आणि इयत्ता सहावी ते आठवी मुली आणि इयत्ता पहिली ते आठवी मुली उर्दू माध्यमासाठी नियमित गणवेश सोमवार, बुधवार व शुक्रवार आकाशी निळ्या रंगाची कमीज, निळ्या गडद रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी. आणि स्काउट व गाईड गणवेश मंगळवार, गुरुवार व शनिवार गडद आकाश निळ्या रंगाची कमीज, गडद निळ्या रंगाची सलवार, गडद निळ्या रंगाची ओढणी. त्याच पद्धतीने इयत्ता पहिली ते इयत्ता सातवी मुलांसाठी असणार आहे सोमवार, बुधवार व शुक्रवार नियमित गणवेश, आकाशी रंगाचं शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. स्काउट व गाईड मंगळवार, गुरुवार व शनिवार स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. त्यानंतर इयत्ता आठवी मुलांसाठी असणारे नियमित गणवेश सोमवार, बुधवार व शुक्रवार आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट. स्काउट व गाईड मंगळवार, गुरुवार व शनिवार स्टील ग्रे रंगा रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट.
शासन निर्णयात नमूद केल्यानुसार विद्यार्थ्यांनी सोमवार, बुधवार व शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश धारण करणे आवश्यक राहील. तसेच स्काउट व गाईड या विषयाचा गणवेश मंगळवार, गुरुवार व शनिवार या तीन दिवशी विद्यार्थ्यांनी सदर गणवेश परिधान करावा. स्काउट व गाईड विषयाचा गणवेश असलेल्या दिवशी मंगळवार, गुरुवार व शनिवार स्काउट व गाईड विषयाच्या तासिका ठेवण्यात येणार आहेत. मोफत गणवेश योजनेत देण्यात येणाऱ्या गणवेशाची शिलाई महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत करण्यात येत आहे. राज्यातील शाळा पंधरा जून दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहेत. महिला बचत गटामार्फत सद्यस्थितीत नियमित गणवेशाची शिलाई सुरू आहे. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी संख्या लक्षात घेता दुसऱ्या गणवेशाचे कापड शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात येत आहे. सदर स्काउट गाईडच्या गणवेश शिलाईसाठी शंभर प्रति गणवेश व अनुषंगिक खर्च दहा असे एका गणवेशासाठी एकूण एकशे दहा प्रति विद्यार्थी इतकी रक्कम संबंधित शाळा व्यवस्थापन समितीस महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी वर्ग करावी, अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. संदर्भामध्ये दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यातर्फे एक जी आर निर्गमित करण्यात आला आहे. तो जी आर तुम्ही पाहून सविस्तर अशी माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.